आले पण विचुमला आमचा टॉपर झोपलाय. Good night. सगळी
एक छोटा बालगोपाल आहे, वरती उभा राहून सहावा सलामी देतोय.
साई श्रद्धा मित्रमंडळ कामोठे दहीहंडी फोडण्याचा मान जय भोलेनाथ गोविंदा पथक कामोठे यांना मिळत आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तुम्ही आपला कालचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्कीच जा बघा, आपल्या चॅनलमध्ये आहे. आणि तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि बेल आयकॉन दाबा, आपले लवकर तुम्हाला दिसतील. आणि मित्रांनो, आपण 3000 सबस्क्राईबर खूप जवळ आहेत, नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला 50 सबस्क्राईब पाहिजे, नक्की सबस्क्राईब करून टाका. तर तुम्हाला आज समज असेल, आज आहे चोर अंडी, तर आज फुल जमवणार आहे नक्कीच. आपल्या उद्याचा पण आजचा वेगळा आहे, उद्याचा वेगळा आहे. नक्कीच उद्याचा ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, सगळी पोरं तर जमले, आता तुम्हाला खाली जाऊन नक्कीच दाखवतो. तर आज खूप जमवले, नक्कीच ब्लॉग एंड पर्यंत बघा. तर चाललोय खाली, नक्की तुम्हाला दाखवतो. तर जय मल्हार पथकाचा. पोरं निघली आमची आता. सगळे निघता ना आता आस्ते आस्ते. पोरं गेली पुढं, आता चालले सेलरमध्ये भरून भरून पोरं येतो, भरून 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 पोरं येतं काही भरून भरून. हे आमला आला सोडाला. गणपती बाप्पा! मंगलमूर्ती! एलकोट एलकोट आमलं पनवेलला टॉपर आहे टॉपर भाई.
सिस्टर पार देंगे.
भाई, आपण पाचवा कडक ना आपण दोघांचा भेटणार.
आई बाबा गोविंदा पथकातील सर्व गोविंदांना विनंती करतो की त्यांनी तयार राहायचंय, आपल्याला 15 मिनिटात सलामी द्यायला जायचंय.
आई बाबा गोविंदा
तत्पूर्वी जय मल्हार गोविंदा पथकाचं मी पुन्हा एकदा आदर्श मित्र मंडळ आणि आई बाबा गोविंदा पथक यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करतो.
जस्ट निघालो टॉपर एक नंबर ना, पण जस्ट इथं लावले. आता चालले, बघू आता कामोठे अजून एक आहे आमचे. मग आलं दुसऱ्या जागेवर. इथं पण लावतो टप्पा. चाललोय विचुंबे.
आम्ही चाललोय मस्त.
विचुंबे. पोरं आता मागं आहेत. कामोठ्यात दोन जागा झाल्या म्हणजे टॉपर आमचा लय खतरनाक आहे. आलोय पण विचुंबला आमचा टॉपर झोपलाय. Good night. सगळी पोरं आले तर मस्त एक लावतोय तर टॉपर आमचा झोपलाय सोच लावतोय तर विचुंब्याला आलाय आता इतकाच.
मैत्री गोविंदा पथक सज्ज होते आता सलामीसाठी. एक छोटा बालगोपाल आहे, वरती उभा राहून सहावा सलामी देतोय.
हो, आडवा आहे काय?
परत गोविंदा पथक कामोठे यांचा.
आले आता तिसऱ्या जागेवर, तिसऱ्या नाही चौथ्या.
सुंदर सुंदर. जो महिनाभर सराव केला त्याचा सुंदर असं प्रदर्शन आपल्याकडे पाहायला मिळालं. कडक असे 76 आई बाबा क्रीडा मंडळ.
तसेच मकसूद भाई यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, त्यांचं आम्ही स्वागत करतोय. तसेच उद्या एक भव्य दहीहंडी कामोठ्यामध्ये अर्थातच सेक्टर 6ला आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर नक्की सर्वांनी आवर्जून यायचं आहे. अभिजितजी राऊत यांचं या ठिकाणी शुभागमन, त्यांचं आम्ही स्वागत करतोय. जय मल्हार गोविंदा पथक कामोठे यांची सलामी आपण पाहत आहात. बाल चिमुरडा गोपाळ या हंडीला सलामी देत आहेत. क्या बात. आदरणीय झाकीर भाई तसेच मकसूद भाई आणि अभिजितजी राऊत यांचे या ठिकाणी शुभागमन, त्यांचं आम्ही स्वागत करतोय. विनंती आहे, आपण या गोविंदा पथकाच्या बाजूला उभं राहून त्यांचा बहुमान वाढवायचा आहे आणि त्यांना सहकार्य करायचं आहे. अनेक दिवसाची त्यांची अथक मेहनत या सलामीतून, या थरांना रचण्यातून आपल्याला दिसत आहे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. 6 थरांची सलामी आहे. जोरदार टाळ्या या बाल कामोठे यांच्या माध्यमातून दिला जात आहे. जोरदार टाळ्या. ओम साई श्रद्धा मित्र मंडळ कामोठे दहीहंडी फोडण्याचा मान जय भोलेनाथ गोविंदा पथक कामोठे यांना मिळत आहे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
बोल बजरंग, येळकोट, येळकोट.
Eyes in the sky.